तुमचे देखील रोज रोज केस गळतायत, केस तुटतायत, बाथरूममध्ये गाठोडेच्या गाठोडे केसांचे दिसतायत, खूप सारे शॅम्पू बदलले, ऑइल बदलले, घरचे उपाय देखील ट्राय केले, पण तरी देखील केस गळणं अजिबातच थांबत नाहीये. चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी एक मॅजिकल ठरू शकतो, कारण आपण फक्त 1 चमचा methidana वापरून तुमच्या केसांना एक नवीन लाईफ देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप अजिबात करू नका आणि शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आपण केसांसाठी जो काही methidana वापरणार आहे ना, त्यामुळे तुमचे केस इथपासून ते इथपर्यंत ट्रान्सफॉर्म होण्यासाठी खूप जास्त हेल्प होणार आहे. मेथीदाण्यामध्ये आयर्न, प्रोटीन, निकोटिक ॲसिड खूप जास्त प्रमाणात असतं, जे केसांच्या मुळांना मजबूत करतं आणि हेअरफॉलवरती जबरदस्त असा कंट्रोल देखील करतं. मेथीदाण्यामुळे आपला डॅन्ड्रफ कमी होण्यासाठी मदत होते, आपलं जे काही स्कॅल्प असतं ते स्वच्छ राहतं, केसांना जलद गतीने वाढवण्यासाठी methidana हेल्प करत असतो आणि सोबतच आपल्या केसांमध्ये मॉइश्चर लॉक करतो आणि आपले केस अगदी सॉफ्ट आणि शायनी बनवतो. जर तुम्ही माझ्या सांगण्याप्रमाणे हा जर उपाय वापरला ना, तर तुमचे केस खूप जास्त हेल्दी आणि मऊ आणि चमकदार दिसतील. बघा, मेथीदाण्याचा हा घरगुती उपाय 100% नैसर्गिक आहे. याचा कोणताही साईड इफेक्ट तुमच्या केसांवरती अजिबात होणार नाहीये आणि सोबतच तुमच्या या रेमेडीसाठी कोणता खर्च देखील अजिबात होणार नाही. चला तर मग आपल्या रेमेडीला सुरुवात करूया. तुम्हाला काय करायचंय, एका भांड्यामध्ये साधारणतः 1 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि उकळी येताच त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा methidana घाला. जर तुम्हाला जास्त प्रमाणात सिरम हवं असेल ना, तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता आणि जर तुम्हाला फ्रेश बनवून लगेच वापरायचं असेल तर तुम्ही कमी देखील पाणी घेऊ शकता. आता आपल्याला काय करायचंय, हे जे पाणी आहे ते 5 ते 7 मिनिटं छान असं उकळून घ्यायचं, जेणेकरून काय होईल, जर तुम्ही 1 ग्लास पाणी घेतलं असेल तर ते अर्धा ग्लास ठेवेपर्यंत तुम्ही उकळून घ्या, जेणेकरून काय होईल, मेथीमधील जे काही पोषक तत्व असतील ते सगळं काही पाण्यामध्ये उतरून येईल. बघा, थोड्या वेळानंतर तुम्ही इथं बघू शकता पाण्याचा रंग देखील सुंदर असा गोल्डन झालेला आहे. याचाच अर्थ असं समजायचा की आपलं जे काही सिरम आहे ना, ते इथं बनून तयार झालेलं आहे. त्यानंतर आता आपली नेक्स्ट स्टेप काय आहे, जेव्हा पण तुमचं पाणी अर्ध राहील तेव्हा तुम्हाला काय करायचंय, आपल्या गॅसची जी काही फ्लेम आहे ती ऑफ करायची आणि ऑफ करून झाल्याच्या नंतर आपल्याला जे काही सिरम आहे ते 10 किंवा 15 मिनिटांसाठी थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. लक्षात ठेवा, थंड होताना मध्ये मध्ये हलवत राहा, जेणेकरून काय होईल, मेथीतले सगळे काही पोषक घटक त्याच्यामध्ये मिक्स होतील. बघा, इथं आपलं जे काही सिरम आहे ते थंड झालंय. आता आपल्याला हे सिरम गाळून घ्यायचं आहे आणि गाळून झाल्याच्या नंतर लक्षात ठेवा, जी काही methidana शिल्लक राहील तो फेकून वगैरे अजिबात द्यायचा नाहीये. त्याच्यामध्ये दही, कोरफड घालून आपण याचा छान असा हेअर पॅक करू शकतो. तो मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. तोपर्यंत तुम्ही आपला हा व्हिडिओ बघा आणि पुढचा देखील व्हिडिओ नक्कीच बघा.
आता आपली तिसरी स्टेप आहे ती म्हणजे हेअर ग्रोथचं सीरम. बघा, आपला हर्बल असं सीरम तर इथं रेडी झालंय, तर त्याच्यामध्ये कोणतेही केमिकल वगैरे अजिबात नाहीये, हे पूर्णतः नैसर्गिक असं सीरम आहे. तर त्याच्यामध्ये आपण आणखी एक घटक ॲड करणार आहे, ते म्हणजे ॲलोवेरा जेल. जर तुम्हाला ॲलोवेरा जेल सूट होत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये नारळाचं तेल जरी घातलं ना तरी देखील काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि त्यानंतर हे जे सीरम आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्या, जेणेकरून आपलं सीरम मध्ये आपण जी काही ॲलोवेरा टाकलेला आहे ना तो व्यवस्थित असं मिक्स होईल आणि आपल्या केसांवरती अप्लाय करण्यासाठी अगदी सीरम रेडी होईल. बघा, इथं माझं सीरम तर तयार करून रेडी झालेलं आहे, तुमचं देखील होईल आणि तुम्ही देखील सेम याच पद्धतीने ट्राय करा, तुम्हाला 100% याचे रिझल्ट भेटणार आहे याची गॅरंटी माझी. आणि जर रिझल्ट भेटले नाहीत ना तरी देखील मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला आणखी काही उपाय सांगण्याचे प्रयत्न करेल आणि ते तुम्ही करून बघा, तुम्हाला 100% रिझल्ट भेटतील याची गॅरंटी मी देते. आता इथं सीरम तर रेडी झाले. आता हे कशा प्रकारे अप्लाय करायचं, किती वेळ ठेवायचं किंवा हेअर वॉश करताना नक्की कोणती कोणती काळजी घ्यायची हे सगळं काही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण खूप जास्त इफेक्टिव्ह असं आपलं हे सीरम आहे. बघा, सीरम अप्लाय करायच्या अगोदर काय करायचं, केसांचे पार्टिशन करायचे. इथं मी केसांवरती ऑइलिंग केलेलं आहे, तुम्ही ऑइलिंग केलेल्या केसांवरती देखील सीरम अप्लाय करू शकता किंवा जरी तुम्ही ऑइलिंग वगैरे जरी नसेल केलं तर त्याच्यावरती देखील नक्कीच अप्लाय करू शकता. मी इथं हातांच्या बोटाच्या साहाय्याने सीरम अप्लाय करतेय. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्प्रे बॉटलने स्प्रे करू शकता किंवा मग एखादा कॉटनचा बॉल घेऊन त्याने देखील अप्लाय करू शकता. फक्त एकच काळजी घ्यायची, स्कॅल्पमध्ये आणि रूट्समध्ये चांगल्या प्रकारे सीरम अप्लाय करायचं. त्यानंतर साधारणतः 1 ते 1.5 तास ते केसांमध्ये तसंच ठेवून द्यायचं. आणि जर तुम्हाला टाइम वगैरे असेल ना तर तुम्ही हे रात्रभर देखील लावून ठेवू शकता, कोणताही त्रास तुम्हाला होणार नाही. आणि त्यानंतर बघा, सकाळी तुम्ही जो कोणता माइल्ड शॅम्पू वापरत असाल ना त्या शॅम्पूने हेअर वॉश करा. बघा, हे जे सीरम आहे ना ते आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही लावलत ना तर फक्त एका महिन्यातच तुमच्या केसांमध्ये तुम्हाला अप्रतिम असे रिझल्ट पाहायला मिळतील. त्यामुळे आपला आजचा हा उपाय, आपली ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमचे अनुभव कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूयात एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.